नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील आजचे कापसाचे चालू बाजारभाव, कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर रोजचे कापसाचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे यावल. यावलला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 6450 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे पारशिवान. पारशिवानला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7125 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे आष्टी. आष्टीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7300 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. सावनेरला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7100 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. अमरावतीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7137 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे अकोट. अकोटला भाव मिळत आहे कापसाला प्रति क्विंटलला 8100 रुपये. शेतकरी बंधूंनो, सर्वाधिक भाव हा अकोट बाजार समितीला मिळत आहे प्रति क्विंटलला 8100 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाटला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 6500 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. सिंधी सेलूला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7480 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे कटोल. कटोलला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7000 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी. घाटंजीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7200 रुपये. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे कापसाचे चालू बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनासुद्धा लाभ घेता येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.